अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशीवर गुन्हा दाखल, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. अभोणा. सविस्तर वृत्त असे, 12/8/2025 रोजी संबंधित प्रकरण मिटविण्यासाठी लाचेची मागणी करण्यात आली होती. संबंधित तक्रारदाराने लाच प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानुसार कारवाई करण्यात आली. यातील तक्रारदार व त्यांच्या मित्रांवर दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत केल्याच्या मोबदल्यात गुन्ह्यातील सात जणांचे प्रत्येकी 15,000 व तक्रारदार यांचा मित्र गोपाल शेखावत यांचे मागील झालेले मुलीच्या मॅटरमध्ये मदत केल्याचे मोबदल्यात 25,000 रुपये असे एकूण 1,30,000 रुपये तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून लाचेची रक्कम विजय शंकरराव खांडवी यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यांनी देखील सदर लाचेची रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी केलेली लाचेच्या मागणीस प्रोत्साहन दिले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पवार फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी शंकर गायकवाड, कळवण.